बाईईई काय प्रकार?
त्रिक 24, आठ चौक 32, आठ पंचा 40, आठ संग 48, आठ साती 66.
किती किती?
66.
किती?
66.
66 आहे ते. मागं किती म्हणलीस?
66.
हे किती म्हणलीस? खालचं खालचं.
हे.
तिकडचं. हां. परत मार.
आठ एक सात एक सात 14, सात त्रिक 21, सात चौक 28, सात पाच 35, सात संग 42, सात सात 49, सात आठ.
सात. किती किती किती?
सात एके सात आणि 14, सात त्रिक 21, सात चौक 28, सात पाच 35, सात संग 42, सात सात 49, सात आठी 56, सात नव्वे 63, सात दहा 70.
पुढं.
आठ एक आणि 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठ एक आणि 16, आठ त्रिक 24, आठ चौक 32, आठ पंचा 40, आठ संग 48, आठ साती 64. साती सात आठ साती 56.
मग मगापासून 65 कुठं यायला लागले?
बाईईई पागल झालाय का? बाईईई काय प्रकार? बाई.